अंमली पदार्थ विरोधी लढ्यात अंमली पदार्थांचं संपूर्ण जाळं उद्ध्वस्त करण्यावर तसंच तस्करांना पकडण्यावर यंत्रणांनी भर द्यावा, केंद्रीय गृहमंत्र्यांचे निर्देश. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात केंद्र सरकार आपत्ती व्यवस्थापन कायद्यातील सुधारणा विधेयकासह सहा नवी विधेयकं सादर करण्याच्या तयारीत. नीट यूजी परीक्षेचा केंद्रनिहाय निकाल जाहीर करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे राष्ट्रीय परीक्षा संस्थेला आदेश. योजनांच्या अंमलबजावणीत गैरप्रकार खपवून घेणार नाही, प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांच्या याद्या युद्धपातळीवर तयार करण्याचे मुख्यमंत्र्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश. वाहनाच्या समोरील काचेच्या तावदानावर फास्टॅग चिकटवलेला नसलेल्या वाहनांवर भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण दुप्पट पथकर आकारणार. विशाळगड अतिक्रमण प्रकरणी नियमांच्या बाहेर जाऊन कोणावरही अन्याय केला जाणार नाही, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं आश्वासन. बांगलादेशमध्ये सरकारी नोकरीत आरक्षण रद्द करण्याच्या मागणीसाठी विद्यार्थ्यांकडून सुरू असलेल्या आंदोलनाला हिंसक वळण, आतापर्यंत एकोणीस जणांचा मृत्यू. श्रीलंका दौऱ्यासाठी भारतीय क्रिकेट संघाची घोषणा, रोहित शर्मा एकदिवसीय सामन्यांसाठी तर सूर्यकुमार यादव टी ट्वेंटी मालिकेसाठी कर्णधार म्हणून घोषित. महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेट आशिया चषक स्पर्धेला आजपासून श्रीलंकेत दांबुला इथं सुरुवात होणार. भारताचा पहिला सामना आज पाकिस्तानसोबत. आणि मुंबईसह उपनगरात पावसाचा जोर वाढला, रत्नागिरी साताऱ्यासह पूर्व विदर्भात अतिमुसळधार पावसाचा इशारा. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. अंमली पदार्थ विरोधी लढा देताना सर्व यंत्रणांनी व्यसनाधीन व्यक्तींना पकडण्यापेक्षा अंमली पदार्थांचं जाळं उद्ध्वस्त करण्यावर भर द्यावा, असे निर्देश केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी यंत्रणांना दिले आहेत. नवी दिल्लीत काल शहा यांच्या अध्यक्षतेखाली अंमली पदार्थ समन्वय केंद्राच्या सातव्या उच्चस्तरीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. अंमली पदार्थांचा छोटासा साठा सापडला तरीही त्याच्या मुळाशी जाऊन मूळ मोठा साठा आणि त्याची तस्करी करणाऱ्या लोकांपर्यंत पोहोचण्याची सूचना त्यांनी यंत्रणांना केली.
यासाठी केंद्र आणि राज्यांमधल्या तपास यंत्रणांमध्ये समन्वय असला पाहिजे. तसंच गरज पडल्यास केंद्रीय तपास यंत्रणांनी स्वतःहून गुन्हे दाखल करायला हवेत, असं आवाहनही त्यांनी केलं. भारताला अंमली पदार्थ मुक्त करण्याचा संकल्प खूप मोठा संकल्प आहे, मात्र त्याचवेळी ही एक मोठी संधीही आहे. जर आपण धैर्यानं, निश्चयानं आणि एकत्रितपणे ही लढाई लढलो तर आपण नक्की यशस्वी होऊ, अशा असा विश्वास शहा यांनी व्यक्त केला आहे. गेल्या पाच वर्षात तीन स्तंभ उभारून आपण अंमली पदार्थ विरोधी लढा दिला. हे तीन स्तंभ म्हणजे संरचनात्मक स माफ करा संरचनात्मक सुधारणा, संस्थात्मक सुधारणा आणि व्यापक जनजागृती असं त्यांनी सांगितलं. सरकारच्या या लढ्यातल्या सर्वंकष दृष्टिकोनामुळे दोन हजार चोवीस दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षात आपण साडेपाच लाख किलो इतके अंमली पदार्थ जप्त करण्यात यशस्वी झालो, अशी माहिती त्यांनी दिली.
विगत पांच सालों में हमने तीन पिलर्स पर ये लड़ाई को बिल्डअप करने का प्रयास किया था। स्ट्रक्चरल रिफॉर्म किए थे, इंस्टीट्यूशनल रिफॉर्म किए थे और इंफॉर्मेशनल रिफॉर्म भी किए थे। जागरूकता के लिए भी बहुत काम किया था और होल ऑफ गवर्नमेंट अप्रोच के साथ हम आगे बढ़े थे। और दो हज़ार चौदह से चौबीस में एक समान कालखंड के अंदर दस साल में एक लाख बावन हजार किलो के सामने पांच लाख तैतालीस हजार किलो ड्रग्स हमने जब्त किया है। मतलब तीन गुनी सफलता हमें प्राप्त हुई और हमने एक प्रकार से कई सारे नेटवर्क नेटवर्क को ध्वस्त भी किया है।
मानस म्हणजेच मादक पदार्थ प्रतिबंध सूचना केंद्र या राष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी हेल्पलाईनचा आरंभ गृहमंत्र्यांच्या हस्ते झाला. तसंच श्रीनगर इथल्या अंमली पदार्थ नियंत्रण ब्युरोच्या क्षेत्रीय कार्यालयाचं उद्घाटन देखील त्यांच्या हस्ते झालं. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात सरकार सहा नवी विधेयकं मांडण्याच्या तयारीत आहे. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी कार्ययंत्रणा समितीची स्थापना केली आहे. आपत्ती व्यवस्थापन कायद्यातील सुधारणा विधेयकासह सहा नवी इतर विधेयकं या सत्रात मांडण्यात येतील. काल रात्री लोकसभा सचिवालयाच्या वतीनं या विधेयकांची यादी देण्यात आली. हे पावसाळी अधिवेशन येत्या बावीस तारखेला सुरू होणार असून बारा ऑगस्टपर्यंत चालणार आहे. येत्या तेवीस तारखेला केंद्रीय वित्तमंत्री केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणार आहेत. भाजपा कार्यकर्त्यांची काल नवी दिल्लीत पक्ष मुख्यालयात बैठक झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या स्नेहमिलन मेळाव्यात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा हेही या बैठकीला उपस्थित होते.
नीट यूजी दोन हजार चोवीससाठी झालेली परीक्षा रद्द करून फेरपरीक्षा घेण्याचा निर्णय देण्यासाठी तसं ठोस कारण आणि परीक्षेत झालेल्या गैरप्रकारामुळे संपूर्ण परीक्षेवर परिणाम झाल्याचे पुरावे असणं आवश्यक आहे, असं महत्त्वाचं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयानं काल मांडलं. सरन्यायाधीश D Y Chandrachud, J B Pardiwala आणि मनोज मिश्रा यांच्या पीठासमोर काल नीट यूजीशी संबंधित चाळीसहून अधिक याचिकांवर सुनावणी झाली. यात राष्ट्रीय परीक्षा संस्थेनं दाखल केलेल्या याचिका वर्ग करण्याच्या याचिकांचा देखील समावेश होता. नीट यूजी कथित पेपरफुटी आणि गैरप्रकारांबाबत सुरू असलेल्या तपासाबाबत दुसरा स्थिती अहवाल दाखल केल्याची माहिती सी बी सीबीआयनं सर्वोच्च न्यायालयाला या सुनावणीदरम्यान दिली. अजूनही या प्रकरणी तपास सुरू आहे आणि सीबीआयनं जो अहवाल दिला आहे तो सार्वजनिकरित्या उघड झाला तर त्याचा तपासावर परिणाम होईल, असं सर्वोच्च न्यायालयानं यावेळी सांगितलं. पेपरफुटीची घटना एक सुनियोजित कटकारस्थान असल्याचं सिद्ध करणारे पुरावे याचिकाकर्त्यांनी द्यावेत तर परीक्षा रद्द करण्याबाबत विचार करता येईल, असंही न्यायालयानं म्हटलं. सर्वोच्च न्यायालयानं एन टी एला या नीट परीक्षेचे निकाल आपल्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यास सांगितलं आहे. विद्यार्थ्यांची ओळख गुप्त ठेवत शहर आणि परीक्षा केंद्रनिहाय अशी निकालाची यादी आज पाच वाजेपर्यंत प्रसिद्ध करावी, असं न्यायालयानं म्हटलं आहे. पुढची सुनावणी बावीस जुलैला होणार आहे. दरम्यान नीट परीक्षा गैरव्यवहार प्रकरणी बिहारमधून पटना एम्समधील चार वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना अटक करण्यात आली आहे. या चौघांनाही काल सकाळी चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं होतं. सरकारच्या सर्व योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी लाभार्थ्यांच्या याद्या युद्धपातळीवर तयार करा, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली काल शासनाच्या विविध महत्त्वाकांक्षी योजनांचा आढावा घेण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत नोंदणी करताना कुठेही महिलांची फसवणूक किंवा अडवणूक होत असेल तर अशा लोकांवर कठोर कारवाई करा. महिलांकडून अर्जासाठी पैशांची मागणी करणाऱ्यांवर केवळ निलंबनाची कारवाई न करता गुन्हे दाखल करा, असं त्यांनी सांगितलं. सर्व महिलांची आधार आणि बँक खात्यांची माहिती काळजीपूर्वक भरली जाईल याकडे लक्ष द्या, असंही त्यांनी सांगितलं. या बैठकीला चंद्रकांत पाटील, मंगलप्रभात लोढा प्रत्यक्ष तर अदिती तटकरे दृकश्राव्य माध्यमातून उपस्थित होत्या. तसंच वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी आणि सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यावेळी उपस्थित होते. आणखी एका कार्यक्रमात मुंबई युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या महास्वयं या पोर्टलचं अनावरण करण्यात आलं. या पोर्टलवर उमेदवार, उद्योग व्यावसायिक तसंच आस्थापनांना नोंदणी करता येणार आहे.
गडचिरोली जिल्ह्यात छत्तीसगड सीमेजवळ वांडोली जंगल परिसरात झालेल्या चकमकीत उत्तर गडचिरोलीत सक्रिय असलेल्या टिपागड एल ओ एस आणि चातगाव कसनसूर या नक्षलवाद्यांच्या दोन सक्रिय दलमचा संपूर्ण सफाया झाला, अशी माहिती गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी दिली आहे. गडचिरोलीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार रणनीती आखून घनदाट जंगल आणि पाच पूर आलेल्या नाल्यांमधून प्रवास करत सी साठ पथकाचे दोनशे जवान काल वांडोली परिसरात पोहोचले. या चकमकीत मारले गेलेल्या सर्व नक्षलवाद्यांची ओळख पटली असून यात सात पुरुष आणि पाच महिला असून या सर्वांवर एकूण शहाऐंशी लाखांचं बक्षीस होतं, असं त्यांनी सांगितलं.
मोठा यश हे आहे की सध्या उत्तर गडचिरोलीमध्ये दोन आर्म्ड फॉर्मेशन ऍक्टिव्ह होते गडचिरोलीमध्ये. एक कोरची टिपागडचे जॉईंट दलम होते आणि चातगाव कसनसूरचे जॉईंट दलम होते. दोन्ही मिळून एकूण बारा आर्म्ड फॉर्मेशनची मुवमेंट होती. पाच टिपागड एल ओ एस मध्ये आणि सात चातगाव कसनसूर दलम होते. आणि कालचे जे मुठभेड झालेलं आहे त्यामध्ये पूर्ण टिपागड एल ओ एस आणि चातगाव कसनसूर दलम पूर्ण दोन्ही आर्म्ड फॉर्मेशनचे निपटारा झालेला आहे. आणि या म्हणण्यामध्ये हरकत नाही आहे की सध्या उत्तर गडचिरोलीमध्ये एक पण सशस्त्र माओवादी किंवा कोणतेही आर्म्ड फॉर्मेशन शिल्लक राहिलेला नाही.
मृत नक्षलवाद्यांजवळून प्रचंड मोठ्या प्रमाणात अत्याधुनिक शस्त्रास्त्र आणि इतर साहित्य हस्तगत करण्यात पोलिसांना यश मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. या कारवाईमुळे उत्तर गडचिरोलीचा बहुतांश भाग हा माओवाद्यांच्या प्रभावापासून मुक्त झाला आहे, अशी माहिती त्यांनी दिली. कारवाई दरम्यान जखमी झालेल्या पोलिसांची प्रकृती ही धोक्याबाहेर असल्याचं त्यांनी सांगितलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या कार्यकाळातील पहिल्या वर्षातील पंचाहत्तर महत्त्वपूर्ण भाषणांचं संकलन असलेल्या विंग्स टू our hopes या पुस्तकाच्या पहिल्या खंडाचं आणि आशाओं की उडान या हिंदी आवृत्तीचं काल प्रकाशन झालं. द्रौपदी मुर्मू यांनी भारताच्या राष्ट्रपती म्हणून पंचवीस जुलै दोन हजार बावीस रोजी शपथ घेतली. तेव्हापासून ते जुलै दोन हजार तेवीसपर्यंतची भाषणं या पुस्तकात आहेत. तसंच Rashtrapati Bhavan heritage meet to present या इंग्रजी आणि कहाणी राष्ट्रपती भवन की या हिंदी पुस्तकाचंही यावेळी प्रकाशन करण्यात आलं. ही पुस्तकं लहान मुलांसाठी असून राष्ट्रपती भवनाविषयी आणि आतापर्यंतच्या राष्ट्रपतींबद्दल यात माहिती आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते या चारही पुस्तकांचं प्रकाशन झालं. केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन यांच्यासह माहिती आणि प्रसारण विभागाचे सचिव संजय जाजू हेही यावेळी उपस्थित होते. केंद्रीय प्रकाशन विभागानं या पुस्तकाचं प्रकाशन केलं आहे.
केंद्र सरकारनं लागू केलेल्या तीन नव्या फौजदारी कायद्यांचा आढावा घेण्यासाठी पश्चिम बंगालमधल्या तृणमूल काँग्रेस सरकारनं नेमलेल्या सात सद सात सदस्यीय समितीच्या निर्णयावर भाजपानं जोरदार टीका केली आहे. संसदेच्या लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सदनांनी मंजूर केलेल्या कायद्याचा अशा पद्धतीनं आढावा घेण्याचा अधिकार हा कोणत्याही राज्य सरकारला नाही आणि तशा पद्धतीची कोणतीही तरतूद नाही, असं केंद्रीय मंत्री आणि भाजपा नेते सुकांता मुजुमदार यांनी म्हटलं आहे. अशा प्रकारचा आढावा घेऊन तृणमूल काँग्रेस सरकार हे संविधानाचा अपमान करत आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. वाहनाच्या समोरील काचेच्या तावदानावर फास्टॅग चिकटवलेल्या नसलेल्या वाहनांवर भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आता दुप्पट पथकर आकारणार आहे. वाहनांच्या समोरच्या तावदानावर जाणूनबुजून फास्टॅग न चिकटवता राष्ट्रीय महामार्गांचा वापर करणाऱ्यांना अटकाव करण्यासाठी मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या आहेत. वाहनाच्या समोरच्या काचेच्या तावदानावर जाणूनबुजून फास्टॅग न चिकटवलेल्या वाहनांमुळे पथकर नाक्याच्या ठिकाणी पथकर शुल्क भरण्यास विनाकारण विलंब होतो आणि त्यामुळे राष्ट्रीय महामार्गांचा वापर करणाऱ्या इतर वाहनांची गैरसोय होते, हे लक्षात घेऊन त्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. जगातल्या पहिल्या पाच सर्वात मोठ्या कोळसा खाणींपैकी दोन खाणी आता भारतात असणार आहेत. छत्तीसगडच्या साऊथ ईस्टर्न कोल्डफील्ड लिमिटेड्स या सरकारी आस्थापनाच्या गेवरा आणि कुसमुंदा या दोन खाणींनी जगातल्या सर्वात मोठ्या पाच खाणींच्या यादीत अनुक्रमे दुसरं आणि चौथं स्थान पटकावलं आहे. कोरबा जिल्ह्यात असलेल्या या दोन खाणींमधून शंभर दशलक्ष टनपेक्षा अधिक कोळशाचं उत्पादन होतं, जे देशाच्या एकूण उत्पादनाच्या दहा टक्के आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनीजेल याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि ओमनीजेल मुळापासून वेदना दूर करतो.
आता लोन प्रोसेसिंगसाठी इतका उशीर? हे सगळं ना तुम्हाला नाही जमणार.
घे, तूच कर.
हे पहा तुम्ही, गप्प राहा.
इकडे या. काय झालं?
फायनान्शियल ॲसेट्सचं प्रमाण द्यायचंय, या कारणामुळे लोन अडकलंय.
बघा, अकाउंट ॲग्रिगेटरशी जोडले जा. अकाउंट ॲग्रिगेटर बँक्स वगैरेंजवळ उपलब्ध असलेली तुमची वित्तीय माहिती तुमच्या स्पष्ट सहमतीने कर्ज देणाऱ्या वित्तीय संस्थांबरोबर शेअर केली जाते.
बाबा, हे खूप सोपं होतं.
आरबीआय सांगते,
जाणकार बना,
सतर्क रहा.
इंडियाचे नंबर वन सिप्लाडिन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
Cipladine, skin's first aid.
भारतात लसीकरण न झालेल्या बालकांची संख्या मोठी आहे अशा आशयाचं वृत्त काही माध्यमांनी प्रसिद्ध केलं आहे. युनिसेफच्या एका प्रसिद्ध एका अहवालाच्या आधारावर हे वृत्त प्रसिद्ध करण्यात आलं आहे. मात्र केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं या वृत्ताचं खंडन करत हे वृत्त तथ्यांचा विपर्यास करणारं असल्याचं म्हटलं आहे. इतर देशांशी तुलना करून तयार करण्यात आलेल्या या अहवालातील माहिती दिशाभूल करणारी आहे. भारताची लोकसंख्या लक्षात घेतल्यास लसीकरण न झालेल्या मुलांचं प्रमाण शून्य पूर्णांक अकरा शतांश टक्के इतकं आहे. वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारतात त्र्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त लसीकरण झालं. मिशन इंद्रधनुष्य अंतर्गत सुमारे साडेपाच कोटी बालकांचं आणि सव्वा कोटी गरोदर महिलांचं लसीकरण करण्यात आल्याचं आरोग्य मंत्रालयानं सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर गाजवलेल्या शौर्याची प्रतीकं असलेल्या वाघनखांच्या प्रदर्शनाचं आज सातारा इथं उद्घाटन होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra फडणवीस, Ajit Pawar यांच्या उपस्थितीत हा सोहळा होणार असून शिवशस्त्र शौर्यगाथा दालनाचं उद्घाटन यावेळी होणार आहे. तसंच शिवराज्याभिषेकाच्या तीनशे पन्नासाव्या वर्ष सोहळ्यानिमित्त विशेष टपाल तिकीचा तिकिटाचंही अनावरण करण्यात येणार आहे. मुंबईहून साताऱ्यात विशेष सुरक्षेत वाघनखं दोन दिवसांपूर्वी दाखल झाली. ही वाघनखं साताऱ्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात ठेवली आहेत. ही वाघनखं उद्यापासून शिवप्रेमींना पाहता येणार आहेत. या कार्यक्रमाला सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, पालकमंत्री शंभूराजे देसाई, साताऱ्याचे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले तसंच किल्ले रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती हे उपस्थित असतील. विशाळगड अतिक्रमणाच्या बाबतीत नियमांच्या बाहेर जाऊन कोणावरही अन्याय केला जाणार नाही असं आश्वासन उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिलं आहे. त्यांनी काल विशाळगड परिसरातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आणि स्थानिकांशी संवादही साधला. सध्या विशाळगडावरची व्यावसायिक अतिक्रमणं काढली जात आहेत. न्यायप्रविष्ट अतिक्रमणं वगळून इतर अतिक्रमणं ही पावसाळ्यानंतर काढली जातील असंही ते म्हणाले. विशाळगडावर अनेक अधि अनधिकृत अतिक्रमणावर कारवाई केली जात आहे. कोणत्याही घराला हात लावला जाणार नाही असं त्यांनी स्थानिकांना सांगितलं. पीडित नागरिकांना सरकारनं योग्य मदत करावी आणि ज्यांनी हल्ला केला त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी स्थानिकांनी केली. तसंच या परिसरातील संचारबंदी हटवण्याची मागणीही त्यांनी केली. विशाळगडावरील अनधिकृत अतिक्रमणं हटवताना अज्ञातांनी दगडफेक केली होती. राज्याच्या पर्यटन धोरणातून अठरा लाख रोजगार निर्मिती होण्याची अपेक्षा आहे असं पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. या धोरणांतर्गत एक लाख कोटींची गुंतवणूक केली जाणार आहे. पुढच्या दहा वर्षात राज्यातल्या पर्यटन स्थळावरच्या पायाभूत सुविधा विकसित करून पर्यटकांची संख्या दुप्पट करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे असं महाजन यांनी सांगितलं.
पर्यटनात सुधारणा करण्यासाठी पर्यटन स्थळांची विविध श्रेणीत विभागणी, ग्रामीण भागातील पर्यटनाला चालना देण्यासाठी विविध उपक्रम तसंच पर्यटन उद्योगांना सवलती अशा घटकांचा या धोरणात समावेश असल्याचं महाजन यांनी सांगितलं. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I S पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर यांना पुणे न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुणे ग्रामीण पोलिसांनी मनोरमा यांना अटक केल्यानंतर न्यायालयात हजर केलं होतं. यावेळी पोलिसांनी मनोरमा यांच्यासह सहा जणांविरोधात तीनशे सात कलमांतर्गत गुन्हा दाखल केल्याचं न्यायालयात सांगत मनोरमा यांची सात दिवसांची पोलीस कोठडीची मागणी ही केली गेली होती. काल सकाळी पौड पोलिसांनी मनोरमा यांना रायगडमधून ताब्यात घेतल्यानंतर पुणे ग्रामीण पोलिसांनी मनोरमा यांना अटक केली. एका शेतकऱ्याला धमकावल्याचा आरोप मनोरमा यांच्यावर आहे. त्या प्रकरणी त्यांच्यावर शस्त्र कायद्यांतर्गत गुन्हाही दाखल झाला होता. तेव्हापासून मनोरमा या फरार होत्या. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या शांतता रॅलीचा दुसरा टप्पा हा सात ऑगस्टपासून सुरू होईल अशी माहिती जरांगे यांनी काल जालन्यात पत्रकार परिषदेत दिली. सोलापूरमधून सुरू होणाऱ्या या दुसऱ्या टप्प्याचा समारोप तेरा ऑगस्ट रोजी नाशिकमध्ये होईल असंही त्यांनी सांगितलं. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर आणि नाशिक इथून ही रॅली जाणार आहे. बांगलादेशमध्ये सरकारी नोकरीत आरक्षण रद्द करण्याच्या मागणीसाठी विद्यार्थ्यांकडून सुरू असलेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं आहे. आरक्षण रद्द करण्याच्या मागणीवरून देशात विविध ठिकाणी गेल्या सात दिवसांपासून आंदोलन सुरू आहेत. आंदोलनादरम्यान आंदोलक विद्यार्थी आणि पोलिसांमध्ये झालेल्या चकमकीत आतापर्यंत एकोणीस जणांचा मृत्यू झाला आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राजधानी ढाका इथं इंटरनेट सेवा बंद ठेवण्यात आली आहे, तर शाळा आणि महाविद्यालयही बंद ठेवण्यात आली आहेत. दरम्यान बांगलादेशातील तणावाच्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं तिथे राहणाऱ्या भारतीय नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना प्रवास टाळण्याच्या सूचना दिल्या आहेत. शक्य असल्यास निवासस्थानांपासून दूर जाऊ नये, सुरक्षित ठिकाणी राहावं असं परराष्ट्र मंत्रालयानं जारी केलेल्या सूचनावलीत म्हटलं आहे. मंत्रालयानं या नागरिकांच्या मदतीसाठी काही मदत क्रमांकही जारी केले आहेत. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं जाहीर केलेल्या जागतिक क्रमवारीत टी ट्वेंटी आणि एकदिवसीय गटात भारताच्या संघानं अव्वल स्थान पटकावलं आहे, तर कसोटीत भारताची दुसऱ्या स्थानी घसरण झाली आहे. टी ट्वेंटी फलंदाजी क्रमवारीत भारताच्या सूर्यकुमार यादवनं दुसरं स्थान कायम राखलं आहे, तर यशस्वी जयस्वालनं सहावं स्थान कायम राखलं आहे. टी ट्वेंटी क्रिकेट प्रकारात अष्टपैलू खेळाडूमध्ये पहिल्या दहामध्ये सहावा क्रमांक मिळवणारा हार्दिक पांड्या हा एकमेव भारतीय खेळाडू आहे. पुरुषांच्या कसोटी फलंदाजी क्रमवारीत कर्णधार रोहित शर्मा सहाव्या स्थानावर, तर युवा स्टार यशस्वी जयस्वाल एक स्थान घसरून आठव्या स्थानावर आहे. माजी कर्णधार विराट कोहलीही एक स्थान घसरून दहाव्या स्थानावर आला आहे.
महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेट आशिया चषक स्पर्धेला आजपासून श्रीलंकेत दांबुला इथं सुरुवात होत आहे. या स्पर्धेतला भारताचा पहिला सामना आज पाकिस्तानसोबत होणार आहे. कर्णधार हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली आठव्यांदा या स्पर्धेचं अजिंक्यपद जिंकण्याच्या निर्धारानं भारतीय संघ मैदानात उतरेल. भारतीय वेळेनुसार संध्याकाळी सात वाजता या सामन्याला सुरुवात होईल. स्पर्धेतला पहिला सामना नेपाळ आणि युएई यांच्यात आज दुपारी खेळवला जाणार आहे. भारतीय क्रिकेट संघाच्या आगामी श्रीलंका एकदिवसीय मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा काल बी सी सी आयनं केली. रोहित शर्मा या संघाचा कर्णधार असणार आहे, तर ऋषभ पंत आणि के एल राहुल यांचं संघात पुनरागमन झालं आहे. श्रेयस अय्यरलाही या संघात संधी देण्यात आली आहे. संघाचा उपकर्णधार शुभमन गिल असणार आहे. रियान पराग आणि हर्षित राणा यांना पहिल्यांदाच संघात संधी देण्यात आली आहे. तर टी ट्वेंटी मालिकेत संघाचं नेतृत्व सूर्यकुमार यादव करणार आहे. सत्तावीस जुलैपासून हा दौरा सुरू होणार असून आधी टी ट्वेंटीचे तीन सामने आणि नंतर एकदिवसीय सामने होणार आहेत. हे तीन सामने दोन, चार आणि सात ऑगस्टला होणार आहेत. जालना जिल्ह्यात राजूरजवळ काळी पिवळी टॅक्सी विहिरीत पडून झालेल्या अपघातात सात वारकऱ्यांचा मृत्यू झाला आहे, तर पाच जण जखमी झाले. जखमींवर नजीकच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या गाडीत बारा प्रवासी होते. चनेगावचे काही भाविक पंढरपूरहून राजापूरकडे जात असताना हा अपघात घडला. या टॅक्सीसमोर आलेल्या दुचाकीला वाचवताना टॅक्सी चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीत पडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडून या अपघाताची माहिती घेतली आहे. मध्य प्रदेश, तेलंगणा, उत्तराखंड, केरळ, तामिळनाडू, गुजरात, राजस्थान, आंध्र प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोवा या राज्यात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तर महाराष्ट्र, केरळ आणि गुजरातसाठी मुसळधार पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. मुंबईसह उपनगरात सकाळपासून पावसाचा जोर वाढला आहे. गेल्या चोवीस तासात मुंबई शहरात त्र्याऐंशी मिलीमीटर, पूर्व उपनगरात पंचेचाळीस मिलीमीटर तर पश्चिम उपनगरात एकोणचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. रत्नागिरी जिल्ह्यात एका दिवसाच्या विश्रांतीनंतर कालपासून पुन्हा एकदा पावसानं जोर धरला आहे. जगबुडी आणि काजळी नद्या इशारा पातळीच्या वरून वाहत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही मुसळधार पाऊस सुरू असून सर्व नद्या दुथडी भरून वाहत असून तेरेखोल नदी इशारा पातळीवरून वाहत आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. रत्नागिरी, सातारा तसंच पूर्व विदर्भातल्या भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांना आज अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे. राज्यात येत्या चोवीस तासात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता असून तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडेल असा अंदाज वर्तवला आहे.
दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी ॲट DDSahyadriNews या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अंमली पदार्थ विरोधी लढ्यात अंमली पदार्थांचं संपूर्ण जाळं उद्ध्वस्त करणाऱ्यावर करण्यावर तसंच तस्करांना पकडण्यावर यंत्रणांनी भर द्यावा, केंद्रीय गृहमंत्र्यांचे निर्देश. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात केंद्र सरकार आपत्ती व्यवस्थापन कायद्यातील सुधारणा विधेयकासह सहा नवी विधेयकं सादर करण्याच्या तयारीत. नीट यूजी परीक्षेचा केंद्रनिहाय निकाल उद्यापर्यंत जाहीर करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे राष्ट्रीय परीक्षा संस्थेला आदेश. योजनांच्या अंमलबजावणीत गैरप्रकार खपवून घेणार नाही, प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांच्या याद्या युद्धपातळीवर तयार करण्याचे मुख्यमंत्र्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश. वाहनाच्या समोरील काचेच्या तावदानावर फास्टॅग चिकटवलेल्या नसलेल्या वाहनांवर भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण दुप्पट पथकर आकारणार. विशाळगड अतिक्रमण प्रकरणी नियमांच्या बाहेर जाऊन कोणावरही अन्याय केला जाणार नाही, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं आश्वासन. बांगलादेशमध्ये सरकारी नोकरीत आरक्षण रद्द करण्याच्या मागणीसाठी विद्यार्थ्यांकडून सुरू असलेल्या आंदोलनाला हिंसक वळण, आतापर्यंत एकोणीस जणांचा मृत्यू. श्रीलंका दौऱ्यासाठी भारतीय क्रिकेट संघाची घोषणा. रोहित शर्मा एकदिवसीय सामन्यासाठी तर सूर्यकुमार यादव टी ट्वेंटी मालिकेसाठी कर्णधार म्हणून घोषित. महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेट आशिया चषक स्पर्धेला आजपासून श्रीलंकेत दांबुला इथं सुरुवात होणार. भारताचा पहिला सामना आज पाकिस्तानसोबत. आणि मुंबईसह उपनगरात पावसाचा जोर वाढला. रत्नागिरी, साताऱ्यासह पूर्व विदर्भात अतिमुसळधार पावसाचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी अकरा वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
आणि इतर प्राण्यांच्या व्याधी बरा करताना.